हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आता कैरीचं सीझन चालू आहे, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत कैरी घालून मांदेळीची रस्सा भाजी. चला साहित्य बघूया. साफ केलेली पाव किलो मांदेळी, 1 चम्मच मिरची लसूणची पेस्ट, 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक लहान साईजची कैरी, एक मीडियम साईजचा टोमॅटो, चवीनुसार मीठ, 8 ते 10 ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, 2 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळदी पावडर. चला सुरुवात करूया रेसिपीला. मी कढई आधीच गरम करत ठेवली होती, त्यामध्ये घालूया 2 चम्मच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया लसूणच्या पाकळ्या. लसूणचा कलर हलकं चेंज होऊन द्यायचा आहे. आता कैरीचं सीझन चालू आहे, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लसूणचा कलर चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया उभा चिरून घेतलेला टोमॅटो आणि त्याला हलकं परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया 1 चम्मच मिरची लसूणची पेस्ट आणि 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया कैरी. कैरीसुद्धा मी उभी चिरून घेतलेले आहेत. कैरी घालून परतवून घेऊया. 10 सेकंदसाठी परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया मसाले व हळद आणि परतवून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. आता त्यामध्ये घालूया 1 ग्लास पाणी. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकतात. पाणी घालून झाकण ठेवून 10 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. झाकणवरती सुद्धा पाणी ठेवू शकता तुम्ही. 10 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कैरी जी आहे ते व्यवस्थितपणे शिजलेली आहे. आता त्यामध्ये घालूया मांदेळी. मांदेळी घालून हलक्या हाताने परतवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडूया.
मांदेली जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आता त्यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परतवून घेऊया आणि गॅसचा फ्लेम बंद करूया. एकदम सोपी व झटपट तयार होणारी मांदेलीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.